Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बरांज मोकासा प्रकरणात आजच आदेश होणार. तलाठी तथा जबाबदार नागरिक तथा कायद्याचे अभ्यासक विनोद खोब्रागडे यांनी दिली मीडियाला आपली प्रतिक्रिया. भद्रावती न्यायालयातून आर्ग्युमेंट करून बाहेर पडताना आपली प्रतिक्रिया मीडियाला देताना तलाठी तथा जबाबदार नागरिक तथा कायद्याचे अभ्यासक विनोद खोब्रागडे.
आज आम्ही सर्व ब्रांचचे प्रकल्पग्रस्त अधिकारी लोक, महिला, पूर्ण जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती न्यायाधीश महोदयांच्या निदर्शनास दिली आहे आणि के पी सी एल कंपनीला एकही इंच जागा तप ताबा दिला नसताना सुद्धा ते कंपनी कशी अवैध काम करत आहे हे न्यायमूर्तीच्या लक्षात आणून दिलं आहे. आणि यामध्ये जिल्हाधिकारी महोदय कसे इन्व्हॉल्व आहेत, एका दिवसामध्ये ते फेरफार कसे पास करतात, जे महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये आजपर्यंत घडलं नाही असे प्रकरण या बरांज मोकासामध्ये ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे गेम टाईप जिल्हाधिकारी महोदय आणि कंपनी अवैध काम करत आहेत, दोघांचे संगनमताने काम करत आहेत. तिथले रिहेबिलिटेशन झालं नाही, रिसेटलमेंट झालं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी त्या पूर्ण गावकऱ्यांना वेठीस धरलेले आहे. तिथले सरकारी पांदन रस्ते उद्ध्वस्त केलेले आहे, ब्लास्टिंगमुळे भेगा घराला पडत आहेत, तिथल्या गुराढोरांचा चारा उद्ध्वस्त झालेला आहे आणि अशा प्रकारे तिथल्या गावकऱ्यावर अन्याय चालू आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यावर अन्याय चालू आहे. हा तुम्ही पाहू शकता, दिव्यांग व्यक्ती आहे, अपंग व्यक्ती आहे आणि याची तीन एकर जागा तीन लाख रुपयामध्ये कर्नाटक इन्फ्रा कंपनीने अवॉर्डमध्ये नाव नसताना यांच्या नावाची जमीन त्यांनी हडप केली आणि ती जमीन कलेक्टर साहेबांनी पंधरा वर्षानंतर एका दिवसामध्ये के पी सी एलच्या नावाने करून दिली. म्हणजे या प्रकरणामध्ये कलेक्टर जिल्हाधिकारी महोदय कसे इन्व्हॉल्व आहेत हे मी आता न्यायाधीश महोदयांच्या निदर्शनास दिलं आणि गावकऱ्यावर कसा अन्याय करत आहेत हे सुद्धा निदर्शनास दिलेले आहे. ज्या अर्थी या के पी सी एल कंपनीला सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवल्यानंतरही ती कंपनी कशी अवैध काम करत आहे हे सुद्धा निदर्शन दिलं आहे. त्यामुळे तात्काळ या कंपनीवर भादवी कलमनुसार एकशे वीस ब, चारशे नऊ, चारशे वीस, चारशे एकसष्ट, चारशे एकतीस या कलमानुसार तात्काळ गुन्हे दाखल करावे, तसे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करावे अशी मागणी आम्ही न्यायाधीश महोदयांना केलेली आहे.